नाशिकला गोदावरी काठी पंचवटीत राहिले. एकदा नाशिकला विशाल संत मेळा भरला होता. त्यावेळी विदर्भातील लाड कारंजा येथील बाळशास्त्री गाडगे आले होते. यांची नजर या तेजपुंज अशा संतावर पडली. त्यांनी त्यांना आदरपूर्वक प्रार्थना करून आपल्या घरी आणले व त्यांची सेवा करू लागले. मात्र या दिगंबर वेशातील संत गणोबांना कोणत्याही प्रकारची उपाधी नको होती, म्हणून ते लाड कारंजाहून अमरावती जिल्ह्यातील बग्गी जावरा या गावी माणिक बाबांकडे आले. तेथे 8 दिवस राहून महाराज अकोटला नरसिंग महाराजांकडे आले. तेव्हा नरसिंग महाराज शिवाराधना करीत होते. दोन्ही संतांच्या भेटी झाल्या. नरसिंग महाराज जेव्हा पण गुहेत बसून साधना करीत तेव्हा गणोबा गुहेच्या तोंडाशी बसून गणगणगणात बोते या अमृत मंत्राचा जप करीत. जवळजवळ 2 वर्षे हा क्रम चालू होता आणि नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गणोबा शेगावी आले. शेगावी ते देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेरील वटवृक्षाखाली उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी यांच्या दृष्टीस पडले. तो दिवस होता 23 फेब्रुवारी 1878 आणि हेच स्थान श्रींचे प्रकट स्थान मानले जाते. बंकटलाल अग्रवाल यांनी जेव्हा त्यांना जेवणाविषयी विचारले तेव्हा या मूर्तीने त्यांच्याकडे अशा शून्य नजरेने पाहिले की जणू बंकटलाल यांना दृष्टी लाभली. नजरेच्या एका खेपेतच गुरु शिष्याची जणू एक साखळी जोडली गेली, कारण त्यावेळी श्री गजानन महाराज तुर्य अवस्थेमध्ये होते. या तुर्य अवस्थेला ब्रह्मस्थिती अथवा सहज समाधी अवस्था देखील म्हणतात. यावरूनच महाराज एक महान आणि असामान्य असे योगी आहेत याची बंकटलाल यांना तत्काळ मनोमन खात्री पटली. त्या महान भक्ताने त्यांचे श्रेष्ठत्व ओळखून त्यांना स्वगृही आणले. त्यावेळी या परमपवित्र मूर्तीच्या मुखी एकच वाक्य होते, ते म्हणजे गणगणगणात बोते. त्यांच्या या वाक्यावरूनच शेगाव निवासी यांनी त्यांचे नाव गजानन महाराज असे ठेवले. सद्गुरू श्री गजानन महाराज गणगणगणात बोते हे वाक्य क्षणोक्षणी म्हणत, म्हणून काही लोक त्यांना गिणगिणे बुवा देखील म्हणत. गजानन महाराज हे 6 फुटी सडसडीत शरीर यष्टीचे, राबलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोचणारे हात असे होते. चालताना ते लांब लांब पावले टाकीत. सदानकदा घाईघाईत धावल्याप्रमाणे भासणारी चालगती, पाय अणवाणी आणि हाती असलीच तर एखादी चिलीम. महाराजांना कपड्याचे आकर्षण असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कोणी अंगावर शाल पांघरली तर मनात येईल तोपर्यंत ठेवत, नाही तर ती फेकून देत असत. पादुका पादत्राणे त्यांनी कधी वापरलीच नाहीत. बरेचसे भक्त विकत आणलेल्या पादुका त्यांच्या पायाला लावत आणि मग त्या घरी स्थापन करत. महाराजांच्या नित्य वापरातल्या वस्तूंमध्ये पादुका नव्हत्या. महाराजांना बेसन, ज्वारीची भाकरी, मुळ्याच्या शेंगा, आंबाडीची भाजी, हिरव्या मिरचीचा ठेचा, पिठी साखर हे पदार्थ अतिशय आवडत. महाराजांना चहाविषयी विलक्षण प्रेम होते. भक्तजनांनी त्यांना चहा पिण्यास